भाग्यश्री आणि अक्षयमध्ये गेल्या काही दिवसांपासून कौटुंबिक वादातून खटके उडत होते. या वादामधूनच भाग्यश्री माहेरी म्हणजेच तिच्या आई-वडिलांकडे राहत होती. अक्षयनं मी बाहेरगावी जात आहे, घरी असलेलं तुझं सामान घेऊन जा असं सांगून भाग्यश्रीला घरी बोलवलं. ती घरी आल्यानंतर अक्षयनं तिच्यासोबत जे काही केलं ते ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पोलिसांनी दिलेल्या सूत्रानुसार माहितीनुसार भाग्यश्री आणि अक्षयमध्ये गेल्या काही दिवसांपासून कौटुंबिक वादातून खटके उडत होते. या वादामधूनच भाग्यश्री माहेरी म्हणजेच तिच्या आई-वडिलांकडे राहत होती. आरोपी अक्षयनं मी बाहेरगावी जात आहे, घरी असलेलं तुझं सामान घेऊन जा असं सांगून भाग्यश्रीला घरी बोलवलं. ती घरी आल्यानंतर तिची हत्या केली. अंजलीच्या गळ्यावर पोलिसांना घाव आढळून आले. त्याचबरोबर गळा दाबल्याच्या खुणा दिसून येत आहेत. या घटनेनंतर अक्षय फरार आहे. नेमकी ही हत्या कशानं केली याचा तपास सध्या फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनचे कर्मचारी घेत आहेत. दरम्यान भाग्यश्री दुचाकीनं प्रभू कॉलनीमधील घरी गेली होती. ती रात्रभर माहेरी न परतल्यानं भाग्यश्रीच्या आईनं फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये भाग्यश्री बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती. त्यानंतर पोलिसांनी भाग्यश्रीचा शोध सुरू केला. त्यावेळी तिचा फोन आणि दुचाकी वाहन हे रेल्वे स्टेशनच्या परिसरात आढळून आले. पोलिसांनी रेल्वे स्टेशन परिसरातील CCTV footage तपासले. त्यामध्ये भाग्यश्रीचा पती अक्षय लाडे यानंच हे वाहन रेल्वे स्टेशनपर्यंत आणल्याचं त्यांना आढळलं. त्यानंतर पोलिसांनी तातडीनं भाग्यश्रीच्या घराच्या दिशेनं धाव घेतली. घराला कुलूप लावल्यानं त्यांना शंका वाटली. पोलिसांनी कुलूप तोडून घरात प्रवेश केला. त्यावेळी भाग्यश्री बेडरूममध्ये मृत्युमुखी पडलेली दिसली. तिच्या मानेवर तसेच हातावर चाकून वार केल्याचं निशाण होतं. फॉरेन्सिक टीमनं केलेल्या तपासणीनंतर काल रात्री 9 ते 10च्या सुमारास अक्षयनं भाग्यश्रीची हत्या केली असल्याचं स्पष्ट झालंय. अक्षयच्या अटकेसाठी पोलिसांची पथकं रवाना आहेत.